नमस्कार. अर्जुन कल्पनावरती चिडलेला असतो. तो कल्पनाला म्हणत असतो, मम्मा बस कर, खरंच तुझी ही नाटकं सहन होत नाहीत मम्मा. किती दिवस मम्मा तुला पाठीशी घालायचं? आम्ही चुकलो मान्य करतोय, पण तू स्वतःहून विचार कर ना. तू जर का सायलीला ओळखते, सायली तुझ्या जास्त जवळची आहे, तर तू सायलीचं हे मन का ओळखू शकली नाहीस? तू सायलीला या घरातून धक्के मारून बाहेर काढलंस, पण जरा तिच्या मनाचा तर विचार कर. तेव्हा लगेच कल्पना बोलते, म्हणजे म्हणजे मी काय करू ते सांग अर्जुन, कारण तेवढंच करायचं राहिलंय. काही झालं तरी तुझा माझ्यावरती विश्वासच नाही अर्जुन. अरे तुम्ही दोघांनी काही करायचं आणि मी गप्पपणे ते सगळं बघत बसायचं आणि त्याच्यावरती माझी रिॲक्शन काहीच द्यायची नाही. आता बस झालं, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला तुझ्याशी या विषयावरती बोलायचंच होतं. हे बघ अर्जुन, तुझ्या आयुष्यातून सायली ही कायमची निघून गेलेली आहे, त्यामुळे तुला आता आम्ही सांगू त्या मुलीशी लग्न करावं लागेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा काही झालं तरी मी दुसऱ्या कोणाशी लग्न. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मम्मा काही झालं तरी मी दुसऱ्या कोणाशी लग्न करणार नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुला करावं लागेल आणि त्याचसाठी रविराज आणि प्रतिमाला मी इथे बोलावलंय. तेव्हा अर्जुन बोलतो, रविराज सर आणि प्रतिमा आत्याचं इथे येणं म्हणजे नक्की काय तुझ्या डोक्यात आहे पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणते, तुझं लग्न आम्ही तन्वीशी लावून द्यायचं ठरवलंय. तेव्हा मात्र कल्पना सुद्धा पूर्णाजीकडे बघतच राहते. त्याच वेळेला अर्जुन पूर्णाजीला बोलतो, रिअली तुम्ही माझं लग्न त्या त्या बावळट मुलीशी लावून देणार आहात? आणि तुला काय वाटलं पूर्णाजी, मी तुझ्या शब्दाखातर त्या बावळट मुलीशी लग्न करायला तयार होईल? रविराज सर आणि प्रतिमा त्या दरवाजात उभं राहून हे सर्व ऐकत असतात. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन तुला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा अर्जुन बोलतो, पूर्णाजी बस झालं, मी कालपासून शांत आहे, तुम्ही जे बोलताय ते ऐकून घेतोय. सायलीला तुम्ही फरफटत घराबाहेर काढलं तरी सुद्धा त्यावर मी एक शब्द सुद्धा बोललो नाही. पण असं नाही ना होत की माझ्या मनातील सायलीची जागा मी दुसरं कोणाला तरी देईन, हे शक्य नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी दुसरं लग्न करणार नाही. माझ्या आयुष्यात माझी बायको म्हणून फक्त सायलीच आहेत आणि कायम त्याच राहणार.
तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई प्लीज, तुम्ही तन्वीला या घरची सून सून बनवून घेण्याचा विचार करताय तन्वीला? अहो त्या मुलीला साधी समज सुद्धा नाही आणि ती मुलगी या घरची सून होण्याच्या लायकीची नाही. मान्य आहे ना ती प्रतिमाची मुलगी आहे, रविराज भाऊजींची मुलगी आहे, पण कितीही काही झालं तरी ती सुभेदारांच्या घरची सून होण्याच्या लायकीची नाही. कारण तन्वीचा स्वभाव बघता ती या कुटुंबाला सांभाळेल असं मला वाटत नाही. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, कल्पना अगं तू स्वतः तर विषय काढलास ना याच्याजवळ लग्नाचा. तेव्हा कल्पना बोलते, हो मी याच्याजवळ लग्नाचा विषय काढला, पण काही झालं तरी सायलीशिवाय दुसरी कोणतीच मुलगी या घरची सून होणार नाही. मी सायलीलाच या घरची रीतसर सून आणण्याचा विचार केलाय. हे ऐकून प्रतिमा लगेच बोलते, वा कल्पना वा, एक नंबर. खरं सांगायचं तर मला तुझी ही गोष्ट खूप आवडली. तू जो निर्णय घेतलायस तो अगदी योग्य आहे कल्पना, आणि त्यासाठी मला खूपच अभिमान वाटतोय. तेव्हा रविराज सर प्रतिमाला बोलतात, प्रतिमा अगं तुझ्या मुलीबद्दल नाही नाही ते बोललं जातंय, पण तरी सुद्धा तू त्या सायलीच्या याच्यामुळे सायलीच्या प्रेमापोटी कल्पना वहिनींना साथ देतेस. तेव्हा प्रतिमा बोलते, नाही रविराज, मुळात मी तन्वीचाच विचार करून कल्पनाला साथ देते. तेव्हा रविराज सर बोलतात, तन्वीचा विचार? तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, जरी तन्वी या घरात सून म्हणून आली, जरी अर्जुनने पूर्णाईच्या किंवा कल्पनाच्या शब्दाखातर तन्वीशी लग्न केलं तरी सुद्धा अर्जुन तन्वीला कधीच बायकोचं प्रेम देऊ शकणार नाही. आणि खरं सांगायचं तर तो तिला कधीच बायको मानणार नाही. त्यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातंच नसणार आहे, कारण अर्जुनचं फक्त आणि फक्त सायलीवरती प्रेम आहे. तेव्हा रविराज सर म्हणतात, प्रतिमा कसलं प्रेम, अगं कॉन्ट्रॅक्ट होतं ते कॉन्ट्रॅक्ट. तेव्हा प्रतिमा त्या बोलते, तुम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट वाटत असेल पण मला ते कॉन्ट्रॅक्ट वाटत नाही, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे सायलीसारखी मुलगी कधीच कॉन्ट्रॅक्ट करणार नाही आणि तिच्या लेखी कॉन्ट्रॅक्टला काडी मात्रही किंमत नसेलच. तेव्हा मात्र अर्जुन प्रतिमा आत्याच्या हात हातात घेतो आणि प्रतिमा आत्याला बोलतो, खरंच प्रतिमा आत्या तू मला समजून घेतलंस त्यासाठी thank you. खरं सांगायचं तर मी हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की मी स्वतः सायलीसोबत खुश राहू शकतो, तन्वीसोबत नाही. आणि तन्वीसोबत लग्न करण्याचा माझा विचारच नाही, त्यामुळे असा विचार कुणी करूच नये आणि मी कुणालाही पाठिंबा देणार नाही. आता मात्र बस झालं. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई बस झालं, तुम्ही सारखं तन्वी तन्वीचं नाव काढू नका. मान्य आहे तन्वी तुमची नात आहे, पण तरी सुद्धा तन्वीची आईच म्हणजे प्रतिमाच सायलीच्या बाजूने उभी आहे. तेव्हा रविराज सर पूर्णाजीला म्हणतात, पूर्णाई माफ करा, पण प्रतिमा जर का असं बोलत असेल तर मला सुद्धा तिच्यावरती विश्वास आहे. खरं सांगायचं तर प्रतिमा अगदी योग्यच बोलते. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तुम्ही सगळ्यांनी जर का मला खोटंच ठरवायचं ठरवलंय तर मी का बोलू आणि माझ्या बोलण्याचा फायदा तरी काय? मला तुमच्याशी बोलायचंच नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला या सर्व गोष्टींपासून लांब राहायचं आहे. आणि पूर्णाजी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन नको काळजी करूस, प्रतिमा आणि मी आहोत ना तुझ्यासोबत. हे सर्व बोलणं अस्मिताने ऐकलेलं असतं आणि तिने प्रियाला फोन केलेला असतो आणि सांकेतिक भाषेमध्ये प्रियाला सर्व काही सांगितलेलं असतं. त्याच वेळेला प्रिया अस्मिताला बोलते, तुझी आई आहे ना ती खरंच खूपच खोटी आहे, कारण तिच्यामुळेच हे सर्व घडतंय. जर का तिने मला साथ दिली असती तर हे सर्व झालंच नसतं. मला वाटलं होतं ती जेव्हा बेडरूममध्ये बंद होती तेव्हा मी स्वतः येऊन तिला समजावलं, तिला त्या बेडरूम बाहेर काढलं, त्यामुळे तिचं मत माझ्याबद्दलचं बदललं असेल, पण नाही, ती या घरची सून मला कधीच होऊ देणार नाही असं वाटतंय. त्यावेळेला अस्मिता बोलते, अगं पण काय करायचं मग आता, आता आपल्याकडे पर्याय कुठे आहे? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पर्याय? ही प्रिया कधी हरतच नाही. ही प्रिया एक ना एक दिवस असा पर्याय काढेल की त्या अर्जुनला स्वतः माझ्याशी लग्न करावं लागेल. तेव्हा अस्मिता बोलते, बघूया. तेवढ्या तिथे कल्पना आलेली असते आणि कल्पना अस्मिताला बोलते, अस्मिता एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या तुला तुझा नवरा न्यायला येणार आहे आणि तुला त्याच्यासोबत जायचं आहे. तेव्हा अस्मिता बोलते, आई प्लीज मी जाणार नाही आणि मम्मा तू माझ्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करू नकोस. तेव्हा कल्पना बोलते, अच्छा म्हणजे तुझ्या गोष्टींमध्ये मी इंटरफेअर करायचं नाही, नाही करणार, मग तू अर्जुनच्या गोष्टींमध्ये इंटरफेअर का करतेस? नको ना करूस, त्यांचा विषय त्यांना सोडवू देत, तू नको लक्ष देऊस. तेव्हा मात्र चांगलीच अस्मिता गोंधळलेली असते. तेव्हा अस्मिता बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुला समजलंय काय ते? तेवढ्यात मात्र कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन सायलीला सांगू नकोस की सायलीला आपण रितसर या घरची सून बनवून घेणार आहोत, कारण सायलीसाठी हे सरप्राईज असणार आहे.
आणि लवकरात लवकर सायली या घरची सून सुद्धा होणार, हा शब्द आहे माझा. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच बरं वाटलेलं असतं. अर्जुनने कल्पनाच्या मांडीवरती डोकं ठेवलेलं असतं आणि तिला म्हणतो, मम्मा आज मला खूप बरं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पनाने पूर्णाजीच्या विरोधात जाऊन जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.